तर आज आपल्याला इंग्लिशचा एक गेम घ्यायचा आहे. हा, रेडी आहात सगळे?
हो.
हा, तर काय गेम आहे बघा, पहिल्यांदा सगळ्यांनी समजून घ्या. मध्यभागी काय ठेवलेलं आहे मी?
ए.
ए. आणि इकडून एक गोल आहे, इकडून एक गोल आहे एच्या, बरोबर आहे? तर आपल्याला किती अक्षरी शब्द तयार करायचा रे इथं?
तीन.
तीन अक्षरी शब्द करायचा. आता कशापासून करायचा? तर इथं काही लेटर्स ठेवलेले आहेत, बरोबर आहे? आणि या लेटर्स पासून आपल्याला मध्यभागी ए असणारा अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. समजलं?
हो.
तर पहिल्यांदा कोण करेल शब्द तयार? हा, छान, कर बाळ. मोठ्याने वाच शब्द.
VAN.
हा, VAN. हा.
VAN. Van. Van म्हणजे गाडी.
हा, very good.
Van म्हणजे गाडी.
हा, छान. बरोबर आहे का अनुष्काचा शब्द?
हो.
हा, आता दुसरी मध्ये लिहा तुम्ही, लिहा व्यवस्थित लिहायचं, कॅपिटल काढायचं सगळं. आता दुसरं कोण तयार करताय? हा, प्रज्वल, कोणता शब्द तयार होतोय बघ तू, विचार कर. हा.
FAN. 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 Fan म्हणजे पंखा. फॅन. फॅन म्हणजे पंखा.
हा, व्हेरी गुड. बघा, त्यांना अर्थपूर्ण शब्द तयार केलेला आहे. FAN, fan म्हणजे काय? पंखा. हा, लिहा मग, कॅपिटल लिहायचं पूर्ण. FAN. Very good. समजलं सगळ्यांना आता? आता कोण तयार करेल बरं तिसरा? ह्या उरलेल्या अक्षरापासून तयार करायचंय आपल्याला. हा, फातेमा करते तू? हा.
B. BAT, bat. Bat. Bat म्हणजे चेंडू फळी.
हा, चेंडू फळी. बॅट म्हणजे काय?
चेंडू फळी.
हा, बॉल म्हणजे चेंडू, बॅट म्हणजे चेंडू फळी. हा, लिहून घ्या शब्द हा, BAT, bat. Capital करायचं. चला, आता शेवटचा शब्द कोण तयार करेल? हा, अरहन, कर तू.
JAR. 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 Jar म्हणजे भरणी.
बघा, आणखीन एक प्रकारे ह्याचा शब्द वाचता येते बघा. कोण वाचेल रे? हा, सई वाच तू.
A J. Raj.
हा, राज काय आहे?
मुलाचे नाव.
हा, छान, मुलाचं नाव. बघा, हा शब्द दोन्ही साईडनी होतो, JAR आणि RAJ. छान, लक्षात आलं सगळ्यांना आता? हा. आता उद्याच्या पाठामध्ये आपण आयचे शब्द घ्यायचे. मध्यभागी काय घ्यायचं?
आय.
हा?